नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण संगणकीय अर्जलेखन या घटकाचा अभ्यास केला. आता आपल्याला प्रसारमाध्यमांसाठी लेखन याविषयी अभ्यास करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला प्रसारमाध्यमे म्हणजे काय याविषयी माहिती बघायची आहे. सर्वसाधारणपणे माहिती, ज्ञान, मनोरंजन, शिक्षण, कल्पना ज्या माध्यमाद्वारे समाजापर्यंत पोहोचवली जातात त्यांना प्रसारमाध्यमे असं म्हटलं जातं. आपण सर्व माहिती तंत्रज्ञानाच्या युगात सध्या वावरत आहोत आणि या सर्व प्रसारमाध्यमांविषयी आपल्याला माहिती आहे. ही प्रसारमाध्यमं कशा पद्धतीने काम करत आहेत आणि म्हणून आधुनिक युगाला प्रसारमाध्यमांचे युग असं म्हटलं जातं. आज आपल्या अवतीभोवती आकाशवाणी, दूरदर्शन, वर्तमानपत्र, नियतकालिके, माहितीचे आंतरजाळ, चित्रपट, दूरध्वनी, पोस्ट इत्यादी प्रसारमाध्यमे माध्यमांचे जाळे आहेत. माहिती देणे, मनोरंजन करणे, लोकशिक्षण, समाजप्रबोधन, सामाजिक संदेश देणे हा प्रसारमाध्यमांचा मुख्य उद्देश आहे. सामान्य माणसाचे विचार, आचार, अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य अबाधित राहावे म्हणून लोकशाही व्यवस्थेचा उदय झाला. या लोकशाहीचे चार आधारस्तंभ मानले जातात. त्यामध्ये संसद, न्यायालय, प्रशासन, वृत्तपत्र, ज्याला आजच्या भाषेत प्रसारमाध्यमं हा स्तंभ मानला जातो. आता प्रसारमाध्यमांचे जे काही प्रकार आहेत त्या प्रकारांविषयी आपण जर थोडक्यात माहिती बघितली तर पहिला जो काही प्रकार आहे छापील माध्यम, त्यालाच मुद्रित माध्यम असं म्हटलं जातं. या मुद्रित माध्यमाविषयी जर आपण बघितलं तर त्या माध्यमामध्ये वृत्तपत्र, मासिक, नियतकालिके यांचा सर्वसामान्यपणे विचार केला जातो. आज आपल्याला वृत्तपत्र या प्रसारमाध्यमाविषयी माहिती बघायची आहे. जी वृत्तपत्र आपण वाचतो त्या वृत्तपत्राचा जो काही उदय आहे तो 6 जानेवारी 1832 रोजी बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं आणि त्यानंतर वृत्तपत्रांना चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी मिळत गेली आणि आज आपण वेगवेगळ्या प्रकारची वृत्तपत्र वाचतो. या वृत्तपत्रांचं जे काही कार्य आहेत ते कार्य जर आपण कार्याच्या दृष्टीने विचार केला तर साहजिकच बातम्या आहेत, जाहिराती आहेत, लेख आहेत. त्याच पद्धतीने जे काही वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला मिळते आणि म्हणून साहजिकच स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रजांनी मुद्रणकलेचा शोध लावला आणि मुद्रित माध्यम तयार झाले. त्यामध्ये नियतकालिक, वृत्तपत्र, मासिके यांचा समावेश होतो. आपल्या सर्वांना माहितीच आहेत की स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये जातीयवाद, अंधश्रद्धा, जाचक रूढी परंपरा, चालीरीती, समाजविघातक कृत्य मोडून काढण्यासाठी वृत्तपत्रांचा उदय झाला. मग गोपाळ गणेश आगरकर, वीरा शिंदे किंवा महर्षी धोंडो केशव कर्वे, महात्मा फुले अशा समाजसुधारकांनी वृत्तपत्रातून लेख लिहिले आणि समाज प्रबोधनाचे कार्य केलेला आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने वृत्तपत्राविषयी आपल्याला माहिती सांगते. दुसरं जे काही प्रसार माध्यम आहेत ते म्हणजे दृकश्राव्य माध्यम. तर दृकश्राव्य याचा अर्थ जे काही दूरचित्रवाणी किंवा आपण टेलिव्हिजन ज्याला म्हणतो, या माध्यमाचा समावेश दृकश्राव्य माध्यम म्हणून त्या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी एकाच वेळी टीव्हीवरती, स्क्रीनवरती आपण चित्र बघतो आणि संवाद देखील आपल्याला ऐकायला येतात. असं दुहेरी आणि प्रभावी आणि परिणामकारक वास्तववादी अशा पद्धतीचं हे माध्यम आहे. दूरदर्शन देखील घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे आणि त्याचा सर्वजण आपण अनुभव घेत आहोत. वेगवेगळ्या प्रकारची माहिती, ज्ञान, मनोरंजन दूरदर्शनच्या माध्यमातून देखील आपल्याला मिळते, म्हणून त्याला दृकश्राव्य माध्यम असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जातं. पुढचं जे काही माध्यम आहे श्राव्य माध्यम. श्राव्य याचा अर्थ ऐकणे. आकाशवाणी हे जे काही माध्यम आहेत ते श्राव्य माध्यम आहेत. मग प्रसार भारतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही कार्यक्रम आहेत, मग त्या ठिकाणी मनोरंजन, ज्ञान, माहिती या माध्यमातून देखील आपल्याला मिळते. म्हणजे काही वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम दिवसभर या माध्यमावरती देखील सुरू असतात. निवेदन देखील आपल्याला बघायला, ऐकायला मिळतं. म्हणजे केवळ ऐकणे हेच काम या माध्यमाद्वारे केलं जातं. मी याचा जो काही रसिक वर्ग आहे, लहान मुलांपासून वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत त्याचा आस्वाद किंवा त्याचं रसिक आहेत. पुढचं जे काही माध्यम आहे ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक माध्यम. आपण सर्व विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात वावरतो आहोत. या युगामध्ये जे काही इलेक्ट्रॉनिक माध्यमं आहेत, नेट आहेत किंवा व्हॉट्सॲप आहेत, फेसबुक आहेत, या सर्व माध्यमांचा आपण उपयोग करतो. जे काही संदेश आहेत ते संदेश क्षणार्धात आपण दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो. अशा पद्धतीचं जे काही इलेक्ट्रॉनिक माध्यमं आहेत, डिजिटल जे काही माध्यम म्हणून त्याला बघितलं जातं, म्हणजे काही फ्लेक्स किंवा बोर्ड आपण चौका चौकामध्ये बघतो. एखाद्याचा वाढदिवस असेल किंवा एखाद्याचं अभिनंदन असेल, एखाद्या कार्याचा गौरव असेल किंवा एखाद्याचं निधन झालेलं असेल, या सर्व माहितीची आपल्याला त्याद्वारे माहिती होते. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर जी काही माहिती आहे तिचा प्रचार आणि प्रसार झपाट्याने समाजापर्यंत पोहोचवला जातो. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा देखील अतिशय मोठा वाटा आहे. अशा पद्धतीने या प्रसारमाध्यमांचे प्रकार आपण या ठिकाणी थोडक्यात बघितलेले आहेत. आपला जो काही घटक आहेत वृत्तपत्र आणि त्या वृत्तपत्रांमधील जे काही लेखन. आता सर्वसाधारणपणे आपण जे काही वृत्तपत्र आहेत ते वृत्तपत्र सर्वच जण वाचतो. वृत्तपत्राच्या पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत भरगच्च अशी माहिती आपल्याला वाचायला मिळते. त्यामध्ये मुख्य जे काही आहेत ती म्हणजे बातमी. मग अतिशय तळागाळातील किंवा खेड्यापाड्यातील जे काही बातम्या आहेत त्या बातम्या आपल्याला वृत्तपत्राच्या माध्यमातून वाचायला मिळतात. शैक्षणिक असेल, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, औद्योगिक, सांस्कृतिक कुठलंही क्षेत्र असो, या क्षेत्रातील बारीक सारीक घडामोडी आपल्याला वाचायला मिळत असतात. त्याचबरोबर ज्या काही जाहिराती आहेत त्या जाहिराती देखील आपल्याला आपण बघतो. मग वृत्तपत्रामध्ये देखील ज्या काही जाहिराती आहेत त्या पहिल्याच पानावर जे काही तुमचे मोबाईलला फोन असतील किंवा मग जे काही वाहन आहेत, दसरा दिवाळी या सणांच्या निमित्ताने जे काही सवलत त्यावरती असते त्याचा प्रसार लोकांपर्यंत व्हावा, जनतेपर्यंत व्हावा यासाठी वृत्तपत्राचा देखील वापर केला जातो.
त्याच पद्धतीने जे काही जाहिरातीमध्ये नोकरीविषयक जाहिराती आहेत या देखील आपण वाचतो. त्याच पद्धतीने जे काही लेख आहेत ते लेख देखील आपण वाचत असतो. आता विविध विषयांवरचे जे काही लेख आहेत ते लेख नियमितपणे वृत्तपत्रांमध्ये आपल्याला वाचायला मिळतात. त्याचं जे काही स्वरूप आहे ते स्वरूप देखील आपल्याला या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. आता शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, औद्योगिक इत्यादी क्षेत्रातील महत्त्वाचे स्थान असणाऱ्या व्यक्ती किंवा त्यांची कामगिरी, त्यांना मिळणारे पुरस्कार अशा व्यक्तीच्या गौरवार्थ त्यांच्या कार्याचा मागोवा घेण्यासाठी, समाजाला त्यांच्या कार्याची ओळख होण्यासाठी, त्याच पद्धतीने या व्यक्तींनी कशा पद्धतीने आपण समाजाचे काही देणे लागतो, समाजासाठी आपण काहीतरी करावं या भावनेतून काम केलं आणि त्यांच्या कार्याचा उचित असा गौरव लोकांना व्हावा या भावनेतून लेख लिहिले जातात. शैक्षणिक क्षेत्रातल्या व्यक्ती असतील, एखादी शैक्षणिक संस्था असेल, त्या शैक्षणिक संस्थेच्या उभारणीमध्ये त्या व्यक्तीचं त्या ठिकाणी योगदान असेल, मग ती व्यक्ती तिचा वाढदिवस असेल किंवा त्या शैक्षणिक संस्थेचा शतक महोत्सव असेल, रौप्य महोत्सव असेल, जे काही असेल ते त्या निमित्ताने त्या कार्याचा मागोवा घेण्यासाठी लेख त्या ठिकाणी लिहिले जातात. मग राजकीय जे काही आहेत त्या राजकीय विषयाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर साहजिकच जे काही पुढारी लोक आहेत, एखादा राजकीय नेता आहेत, त्या राजकीय नेत्याच्या कामगिरीविषयी देखील लेख लिहिले जातात. त्याचा वाढदिवस असेल किंवा एखाद्या ठिकाणी भूमिपूजन असेल किंवा एखाद्या राजकीय व्यक्तीचा मृत्यू असेल, अशा निमित्ताने लेखलेखन केलं जातं. सामाजिक क्षेत्र आहेत, सांस्कृतिक क्षेत्र आहेत, औद्योगिक क्षेत्र आहेत इत्यादी क्षेत्रात महत्त्वाचे स्थान असणाऱ्या व्यक्तींची कामगिरी समाजाला माहिती व्हावी यासाठी लेख लिहिले जातात. दुसरा जो काही भाग आहे त्यांना मिळणारे पुरस्कार किंवा निधन इत्यादी प्रसंगी त्यांच्या जीवन कार्यावर लिहिले जाणारे लेख. उदाहरणार्थ भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झाल्यानंतर प्रसिद्ध होणारे लेख. जे काही मोठमोठे पुरस्कार आहेत, भारतरत्न आहेत, हा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या कार्याचा उचित गौरव होण्यासाठी समाजाला त्याचं कार्याचं कर्तृत्वाचा आलेख त्या ठिकाणी माहिती होण्यासाठी लेख लिहिले जातात. मग साहजिकच साहित्यिक मंडळी आहेत. एखाद्या साहित्यिकाला कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला तर साहजिकच तळागाळातील एखादा साधा साहित्यिक देखील कशा पद्धतीने यश त्या ठिकाणी संपादन करतो हा देखील एक त्याच्या कार्याचा गौरव आहे आणि म्हणून त्याच्या जीवनावरती देखील लेख लिहिले जातात. साहजिकच प्रशासकीय सेवेमध्ये एखादी व्यक्ती चांगली कामगिरी बजावत असेल, त्यांच्या कार्याचा उचित सन्मान त्या ठिकाणी केला जातो. एखादा पुरस्कार मिळाला असेल त्यांच्या जीवनावर देखील आधारित लेख लिहिले जातात. साधा एखादा शेतकरी असेल, आपल्या शेतीमध्ये त्याने चांगल्या पद्धतीचं पीक किंवा एक्सपोर्ट क्वालिटीचं त्या ठिकाणी एखादं फळ असेल, ते चांगली कामगिरी जर त्यांनी केली असेल किंवा चांगला नफा त्यांना मिळाला असेल तर अशा शेतकऱ्याचं देखील त्याच्या जीवनावर आधारित लेख प्रसिद्ध होतात. एखादा व्यापारी असेल, औद्योगिक क्षेत्रातील व्यक्ती असेल, तिने आपला जो काही व्यवसाय आहे तो कसा भरभराटीला आणला याविषयी देखील लेख प्रसिद्ध होत असतात. म्हणजेच थोडक्यात सांगायचं काय तर अशा व्यक्तीच्या यशाची, कर्तृत्वाची जी काही कहाणी आहे ती लेखांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला माहिती होते. त्या ठिकाणी उदाहरण दिलं की मेघा पाटकर, नर्मदा बचाव आंदोलन करणाऱ्या तळमळीच्या नेत्या, त्यांच्या संबंधी लेख वृत्तपत्रातून किंवा वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होत असतात. म्हणजेच हे सर्व जर एकंदर आपण बघितलं तर लेख हे नियमितपणे वृत्तपत्रातून प्रसिद्ध होतच असतात. ठराविक जो काही दिवस आहेत त्या निमित्ताने त्या ठिकाणी लेख प्रसिद्ध होत असतात. म्हणून अशा पद्धतीचं जे काही वृत्तपत्र आहे ते वृत्तपत्र नियमितपणे आपण वाचलं पाहिजे. त्याच पद्धतीने यामध्ये येणारे आर्टिकल किंवा लेख आहेत. उदाहरणार्थ सकाळ वृत्तपत्रामध्ये डॉक्टर बालाजी तांबे यांचं देखील आयुर्वेदावर आधारित जे काही लेख आहेत ते प्रसिद्ध होत असतात. लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये चतुरंग जी काही पुरवणी आहेत त्यामध्ये देखील अशा पद्धतीचे लेख प्रसिद्ध होत असतात. इतरही जे काही वृत्तपत्र आहेत, सकाळ आहेत, या सकाळ वृत्तपत्रामध्ये देखील लेख येत असतात, लोकमत आहेत. म्हणजेच अशी जी काही वृत्तपत्रं आहेत ती वृत्तपत्रं आपल्याला हे अशा पद्धतीचं अवांतर ज्ञान त्या ठिकाणी देत असतात. तर आपण सर्व विज्ञान शाखेचे विद्यार्थी आहोत. विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारित एखादा शोध किंवा त्या ठिकाणी नवीन जी काही उत्क्रांती आहेत, मग त्या ठिकाणी कृषी क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, विज्ञान क्षेत्र असो, तंत्रज्ञान असो, या क्षेत्रामध्ये लागलेले जे काही नवीन शोध आहेत, केलेलं जे एखादं जे काही मॉडेल आहेत ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी तयार केलं गेलं. कृषी क्षेत्राचा जर आपण विचार केला तर एखाद्या क्षेत्राने, एखाद्या शेतकऱ्याने आपल्या शेतात कमवलेला जो काही शेतीमाल आहे त्याची जी काही गुणवत्ता आहे ती त्याने कशी तयार केली किंवा पेस्टिसाईड किंवा रासायनिक खताचा वापर न करता त्याने जे काही जैविक तंत्रज्ञान आहेत त्याचा वापर करून कशा पद्धतीने ते काही शेतीमाल तयार केला, मग द्राक्ष असेल, डाळिंब असेल, टोमॅटो असेल, या सर्व उत्क्रांतीचा किंवा तंत्रज्ञानाचा वापर त्या ठिकाणी त्यावर आधारित लेखन येईल. दुग्ध व्यवसाय असेल किंवा इतर जे काही व्यवसाय आहेत त्यामधली जी काही क्रांती आहेत, उत्क्रांती आहेत याविषयी लेख लिहिले जातात. ते आपण त्या ठिकाणी जर वाचले तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. त्याच पद्धतीने जे काही विज्ञान आहेत, विज्ञानामध्ये साहजिकच जे काही शोध आहेत, एखाद्या विद्यार्थ्याने समजा किंवा एखाद्या व्यक्तीने समजा शेतीसाठी लागणारं जे काही तंत्रज्ञान आहेत, अवजारं आहेत, फवारणी यंत्र आहेत, या संदर्भात केलेली जी काही उत्क्रांती किंवा शोध आहेत यावर आधारित आर्टिकल किंवा लेख त्या ठिकाणी आपण छापून जर दिला त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. म्हणजेच अशा पद्धतीने जे काही वैज्ञानिक दृष्टी जर आपण डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीच्या वृत्तपत्रांमधून येणारे लेख जर वाचले तर नक्कीच आपल्याला देखील त्यातून प्रेरणा मिळते आणि पुस्तकी ज्ञानाबरोबर जे काही इतर अवांतर ज्ञान आहे त्याविषयी देखील आपल्याला माहिती मिळते. म्हणून आपणा सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की वृत्तपत्रामध्ये आपण येणारे जे काही लेख आहेत ते वाचा, त्यातून आपल्याला नक्कीच फायदा होतो हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.